लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रिपाईच्या वतीने ठक्कर बाजार येथे बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. बातमी येते nashik येथून. दर सालाबादप्रमाणे यावर्षी देखील Trimbak road stand civil gate number दोन येथे Republican Party of India Athawale गटाच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त भव्य खीरदान आणि पेढे वाटून बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी त्यांचा सर्व समाज बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सिव्हिल गेट नंबर दोन येथे Republican Party of India Athawale गटाचे महिला सोनल कांबळे, प्रीती कांबळे, मंगल जोंधळे, हेमलता पाशा शेख, सुवर्ण बागुल, उज्ज्वला जगताप यांच्यासह रणजित कांबळे, अरुण म कांबळे, पाशा शेख, पवन पाटील आणि ठक्कर बाजार बसस्टँड मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तथागत भगवान गौतम बुद्धांचा ही बौद्ध पौर्णिमा आहे. अनेक कारणाने याला खूप महत्त्वाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. कारण तथागत भगवान गौतम बुद्धाने गृहत्यागाचा दिवस असेल, त्यांचा जन्म असेल, त्यांना ज्ञानप्राप्ती असेल की महानिर्वाण असेल, हे हा जगातला एकमेव योगायोग म्हणत आम्ही ना म्हणत नाही त्याला, मंगलमैत्री दिन आहे का ज्या दिवशी जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महानिर्वाण अशा या तथागताला आज खऱ्या अर्थानं जग एका वेगळ्या दिशेला वाटचाल करते. युद्धाची सावट देशाच्या कानाकोपऱ्यात असताना होय आम्हाला युद्ध नव्हे बुद्ध हवे ह्या भूमिकेचे आम्ही ठाम आहोत. कारण सम्राट अशोकाने जिंकल्यानंतर जग जो रक्तपात बघितला, जग जिंकल्यानंतर सुद्धा जो रक्तपात होतोय, कलिंगचं युद्ध जिंकल्यानंतर जे रक्तपात होतोय, आणि सम्राटाने सुद्धा तथागताचा बौद्ध धम्म स्वीकारला. हा भारताचा धम्म असताना अनेक विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक जाती धर्माच्या ऑफर आल्या, परंतु मात्र त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण शेवटच्या क्षणामध्ये परिपूर्णतेने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आणि बौद्ध धर्म हा धर्म नाही आहे, हे विज्ञान आहे आणि ते विज्ञान आम्ही स्वीकारलं आहे. म्हणून मला माझ्या बौद्ध धर्माचा सार्थ अभिमान आहे.
बावीस प्रतिज्ञा असतील, त्रिशरण असेल, पंचशील असेल, आम्ही किती पाळावं त्यापेक्षा आम्ही काय काय शक्य आहे ते करण्याचा जिद्दीने प्रयत्न करतोय. माझ्या या महिला मंडळ असेल, माझ्या आयाबहिणी असेल की ह्या कार्यकर्ते असेल, हे कांबळे परिवार असेल, हे छोटा मोठा कार्यक्रमसुद्धा त्याच ताकदीने त्याच हिमतीने करतात, म्हणून मला त्यांचा सुद्धा सार्थ अभिमान आहे. मी वारंवार सांगत असतो की आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊन हा कामकाज करतोय, म्हणून मला या परिवाराचा सार्थ अभिमान आहे. मी तमाम भारतीयांना, nashik जिल्ह्यातील आणि उत्तर महाराष्ट्र जनतेना तथागत भगवान गौतम बुद्धाच्या बौद्ध पौर्णिमेनिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. सालाबादाच्या आमच्या परंपरा आहेत की आम्ही तेरा चौदा ऑक्टोबर आणि बौद्ध पौर्णिमा ही जागतिक दर्जाची बौद्ध लेणी अर्थात बौद्ध लेणी येथे पांडव लेणी त्याला म्हणतात, परंतु आम्ही बौद्ध लेणी इथे ते संपन्न करत असतो. आपण पण याने सामील व्हा. पुनश्च सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा. युद्ध नव्हे, बुद्ध हवे.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.